नमस्कार मंडळी, डिम्पल्स किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोल्हापुरी स्पेशल एकदम झणझणीत बघताक्षणी तोंडाला पाणी सुटेल असा वडा कोंबडा कसा करायचा ते बघणार आहोत, तेही अगदी परफेक्ट प्रमाणासहित. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण चिकन ग्रेव्ही कशी करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. आता चिकन बनवण्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे, ते आधी आपण करून घेऊ. अर्धा किलो चिकन आहे तर अर्धा किलो चिकनसाठी पुरेसे होईल एवढे वाटण आपण करून घेणार आहोत. तर वाटणासाठी इथे मी अर्धा लहान वाटी सुके खोबरे असे पातळ काप करून घेतले आहे. त्याचसोबत एक मध्यम साईजचा कांदा असा उभा पातळ कापून घेतला आहे. त्यानंतर अर्धा इंच आले, 8 लसूण पाकळ्या, 2 चमचे तीळ, अर्धा चमचे जिरे, 2 लवंग, 3 काळी मिरी, एक लहान तुकडा दालचिनी आणि कोथिंबीर. आता तेलाचा वापर न करता खोबरे, कांदा, तीळ आणि जिरे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी कढई गरम करत ठेवली आहे. त्यात खोबरे घालून खोबरे चांगले सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहे. खोबरे भाजून झाले की यातच तीळ, जिरे आणि कांदाही चांगला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. खोबरे, कांदा हे सगळे गार झाले की थोडेसे पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. इथे आपले चिकनसाठी लागणारे वाटण तयार आहे. आता आपण चिकन ग्रेव्ही करायला घेऊ. चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी 3 मोठे चमचे तेल गरम करत ठेवले आहे. तेल गरम झाले की यात बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा घालून कांदा छान लालसर होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घेतल्यानंतर आता यामध्ये अर्धा लहान चमचा हळद घालून 1 मिनिटभरासाठी परतून घ्यावे. त्यानंतर यात एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालून टोमॅटो मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो छान परतून घेतला आहे. आता यात आपण जे वाटण करून घेतले आहे ते घालून एक 4 ते 5 मिनिट छान असे तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता वाटणाला असे तेल सुटले की यात आता आपण सगळे मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी 3 चमचे कोल्हापुरी चटणी, 1 चमचा चिकन मसाला घालून सगळे मसाले 1 मिनिटभरासाठी परतून घ्यायचे आहेत. चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमीही करू शकता. त्यानंतर यात चिकन घालून सगळे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे मसाला सगळीकडे छान असा लागला जातो. चवीनुसार मीठ घालून परत एकदा मिक्स करून झाकण लावून हे मंद आचेवर 10 मिनिट शिजवून घ्यायचे आहे. मीठ मी मसाल्यासोबत घालायचे विसरले, त्यामुळे आत्ता घातले आहे. तुम्ही सगळे मसाले घालतो तेव्हा मीठ घालून घ्या. या स्टेजला चिकनमध्ये मीठ घातल्यामुळे चिकनला पाणी सुटते आणि चिकन लवकर शिजायला मदत होते. 10 मिनिट नंतर इथे तुम्ही बघू शकता चिकनला असे पाणी सुटले आहे. आता यात थोडे गरम पाणी घालून घ्यायचे आहे. आपण इथे चिकन ग्रेव्ही करत आहे, त्यामुळे जेवढे लागेल तेवढेच पाणी घालून परत हे झाकण लावून मंद आचेवर 15 मिनिटसाठी शिजवून घेणार आहोत. 15 मिनिट नंतर इथे तुम्ही बघू शकता चिकनला एकदम जबरदस्त तर्री सुटली आहे. चिकन ही व्यवस्थित शिजले गेले आहे. चिकन जर शिजले गेले नसेल तर परत एक 5 मिनिट मंद आचेवर शिजवून घ्या. चिकन ग्रेव्ही तयार आहे. आता आपण वडे करायला घेऊ. वडे बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी वड्याचे पीठ घेतले आहे. आता वड्याचे पीठ कसे तयार करायचे याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या पद्धतीने पीठ तयार करून घ्या. आता यात पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्या. त्यानंतर इथे मी कोमट पाणी करून घेतले आहे. थोडे थोडे पाणी घालून पीठ छान असे मळून घ्यायचे आहे. वड्या कोंबड्याचे पीठ मळताना नेहमी कोमट पाण्यातच पीठ मळायचे आहे, म्हणजे वडे एकदम छान फुगतात आणि टेस्टी सुद्धा लागतात.
छान असे थोडेसे घट्टसर पीठ इथे मी मळून घेतले आहे. आता 15 मिनिटसाठी हे झाकून ठेवू, म्हणजे कणिक छान मुरली जाते. 15 मिनिट नंतर कणिक छान मुरले गेले आहे. परत एक मिनिटभरासाठी मळून घेऊन अशा पद्धतीने याचे गोळे करून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या साईजचे वडे करून घ्यायचे आहेत त्या साईजचे गोळे करून घ्या. वडे थापून घेण्यासाठी इथे मी असा जाड प्लास्टिकचा कागद घेतला आहे. याला अशा पद्धतीने सगळीकडे तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे वडे थापायला सोपे जाते. त्यानंतर गोळा घेऊन अशा पद्धतीने हलक्या हाताने वडा थापून घ्यायचा आहे. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, मध्यम एकसारखा असा वडा थापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथं आपला वडा थापून तयार आहे. वड्याचे पीठ थोडेसे चिकट असते, त्यामुळे परत दुसरा वडा थापताना थोडेसे तेल प्लास्टिकच्या कागदाला लावून सारख्याच पद्धतीने वडा थापून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ थापताना चिटकणार नाही. इथे तुम्ही थापण्यासाठी केळाचे पान असेल तेही वापरले तरी चालेल. मस्त असा वडा तयार आहे. आता हा आपण तळून घेऊ. वडे तळण्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवले आहे. तेल गरम झाले की त्यात वडा सोडून वडा अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायचा आहे. प्लास्टिकच्या कागदावर 3-4 वडे एकदम थापून घ्यायचे आणि ते लगेच एकदमच तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता वडा एकदम मस्त फुगला आहे. सारख्याच पद्धतीने मी बाकीचेही वडे करून घेतले आहेत. एकदम परफेक्ट असे आपले वडे तयार आहेत. हे वडे तुम्ही हिरव्या किंवा काळ्या वाटाण्याच्या रस्सा भाजीसोबतही खाऊ शकता, त्यासोबतही खूप छान लागतात. व्हेज लोकांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. आता कोल्हापूरला आमच्याकडे नॉनव्हेज असेल तर अशा पद्धतीने एकदम पटकन होणारी कोशिंबीर बनवली जाते. काही नाही, कोशिंबीरसाठी ते मी एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो उभा चिरून घेतला आहे. त्यानंतर यात चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा दही घालून सगळे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे.
इथे आपली कोशिंबीर ही तयार आहे. एकदम जबरदस्त झणझणीत असा कोल्हापुरी स्पेशल वडा कोंबडा तयार आहे. तर मंडळी, वाट काय बघताय? रविवारचा बेत होऊन जाऊ दे कोल्हापुरी स्पेशल वडा कोंबडा. आणि अशाच झणझणीत रेसिपी बघण्यासाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, आपल्या फॅमिलीसोबत मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. पुन्हा भेटू परत एका नवीन रेसिपीसोबत.